झाल्या शेतातल्या शेंगा वगैरे काढून. आणि हे आहे टुनटुनचं झाड, टुनटुनचे फ्लावर. भुईमुगाच्या शेंगा, भुईमुग शेंगा, ओल्या शेंगा.
आणि म्हणते रुपाने रुपाने ते हाय हजरी हाय, मी ते पैसे घेतलेले आहेत.
वरनं गडा काढला की परत अजून एक येतो का त्याचा? अजून
दुसऱ्याला खोडवं खोडवं लागतं म्हणते ना.
दोन येत्यात दुसरीकडं त्या पाल्याला.
बघ निघत सुद्धा नाही ते, किती पॅक आहे.
कापून काढा बाया टाकलं भारी केलं.
तर कापूनच काढावं लागतं.
चल घरी गेलं का.
चुकून लागल.
मम्मीने खालनच उपटलाय. मम्मीला तुम्हाला खोडवा ठेवायचं नाही का ती?
आता हाय ह्या लोटर घालायचा थोडा.
त्यालाच लुटून काढायचं.
<laughs> जाईना म्हणून
तर बाय भाऊ नाही त्याला.
अगं एक सुद्धा आंबा घालून नाही
आंब्याला किती आंबा आले तो त्या.
पाडवा कसं ह्याला लय आला तर त्या पलीकडल्या तसला
फोटो काढतो आंब्याला धरून.
आंब्याला धरून.
फोटो काढते आंब्याला धरून गाऊन घातला.
आता गाऊन गाऊन वर
काय काय काढले पिशवीत? गवारीची शेंग, मिरची, शेवग्याची शेंग, एक आंबा, एक पेरू. तुझ्या हातात काय आहे? कोबी आणि भुईमुगाच्या शेंगा. हे बघ, ह्याला कितीला काढले मिरची, पण सगळे लाल लालच झाले, सगळे लाल लालच झाले. नारळाचं झाड. मामीला मारत का ग ती? घाबरतय तुला. पुढे ये, पुढे ये तू शिवांश, पुढे ये तू शिवांश, इकडे ये चल.
बर का.
बघ आ
चिवीचा बी काढ बर.
बघू झाले का निवारते शेंगा.
भुईमुगाच्या शेंगा
कशाला खाताय? मला शांबरच खाल्लाय, अजून जुलाब लागते.
आणि पालकाची भाजी, कोबी, शेवग्याची शेंग, मिरची, गवारची शेंग. एकच कैरी आणली, आंबट आहे कैरी.
एकच आण. आंबट नाही.
काय रे, काय जास्त कमी आणलंय काय खात नाही कोणी?
ते अहो पहिलेच नेलेलं तशाच आहे इथं.
ती आंबट नाही म्हणून आणलं.
आणि ही एक पेरू आणलाय.
अगं.
दुसरं काय आणलंय का ते?
मिरच्या कुठं गावल्या?
तर गावले ते एक झाड होतं त्याला.
आपल्या ठेवायची थोड्या.